काय सांगाल, जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीला घवघवीत यश अनेक ठिकाणी मिळालंय, बालेकिल्ला असलेल्या रोहामध्ये देखील विजय प्राप्त झालाय, कसं बघताय ह्या यशाकडे?
रायगडच्या जनतेने जो विश्वास माननीय खासदार तटकरे साहेबांच्या नेतृत्वावर त्या ठिकाणी टाकला त्याबद्दल सर्वप्रथम मी रायगडच्या जनतेचा मनपूर्वक ऋण व्यक्त करतो. कामाची योग्य पद्धतीने पोचपावती त्या ठिकाणी रायगडच्या जनतेने दिली असं मला या ठिकाणी वाटतं. आणि या विजयांती अजून त्याच ऊर्जेने, त्याच स्फूर्तीने रायगड जिल्ह्याच्या हिताकरता, लोकांच्या सेवेकरता आम्ही सर्वजण काम करत राहू असंच मला सांगावंसं वाटतं.
काही जिल्ह्यात कोणकोणत्या ठिकाणी आपल्याला यश मिळतंय, आघाडीवर आहात आपण?
आत्ताच निकाल जे हाती आले त्यामध्ये रोह्यात तर नगराध्यक्ष आणि संपूर्ण आता शेवटचं एकच राऊंड बाकी आहे नऊ आणि दहा नंबरचा, पण आतापर्यंत शंभर टक्के निकाल रोह्यामध्ये लागलाय. मुरुडमध्येच आत्ता मला समजलं त्या त्याच्यामध्ये नगराध्यक्षपदाची त्या ठिकाणी सीट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मुरुडमध्ये लागली. पेणला सुद्धा भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस त्या ठिकाणी यश आम्हाला मिळताना दिसते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
दुर्दैवीरित्या महाडला थोडंसं जरी कमी पडलो असो तरी खालचे उमेदवार चांगल्या मताने आलेले आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळते.